सकाळची स्वप्नं खरी होतात का सतत वाईट स्वप्न पडतात का वाईट स्वप्न खरे होतात का आपल्याला नेहमीच पहाटेची स्वप्न पडतात अशी स्वप्ने खरी होतात का किंवा मग आपल्या एखाद्या गोष्टीची चिंता वाटत असेल आणि जर आपण सतत देवाकडे त्या गोष्टीसाठी धाव करत असेल तेव्हा स्वप्नात येऊन देऊ काहीतरी आपल्याला संकेत देत असतो का पण काही वेळा अशी स्वप्न आपल्या लक्षातच राहत नाही कधीकधी आपल्याला वाईट स्वप्न पडतात मग अशी स्वप्न खरी होतात का याची भीती आपल्याला वाटत राहते चला तर मग पाहूया कोणती स्वप्ने खरी होतात आणि कोणती स्वप्ने खरी होत नाही किंवा पहाटे जर एखाद्या वाईट स्वप्न पडलं असेल तर काय करावे ज्यामुळे ते खरे होणार नाही आपली काळजी निघून जाईल व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा माता लक्ष्मी तुमच्या घराची धनाची वर्षाव करेल स्वप्न प्रत्येकाच्या जीवनात अति अविभाज्य घटक असतात आणि त्याकडे दुर्लक्ष करणं शक्य नसतं स्वप्न शास्त्र असे सांगितले आहे की कोणत्या वेळी पाहिलेले स्वप्न पूर्ण होतात आणि कोणत्या वेळी पाहिलेले स्वप्न पूर्ण होत नाही आपल्याला वाईट स्वप्न काय येतात हे पाहू मित्रांनो वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार केला तर स्वप्नांना अंतर्मनात दडलेले विचार इच्छा भीती आणि इतर भावनांशी जोडलेली आहे विज्ञानांना असे मानते की स्वप्न तेच दाखवत जे आपले अंतर्मनात लपलेले असते अंतर्मनात तुमच्या जीवनात काय सुरू आहे आणि तुम्ही ते समजून घेत नाही ते सांगत असते म्हणजे न सुटलेले मुद्दे अंतर्मन दाखवत असते म्हणून स्वप्न तुमच्या वास्तविक जीवनाशी जोडलेले असतात आणि आपल्याला संकेतासारखे दिसतात मित्रांनो सकाळचे स्वप्न का खरी होत असतात बरेच लोक सकाळचे स्वप्न अगदी खास मानतात याच्या मागे एक शास्त्र आहे सकाळी तुम्ही झोपेच्या शे शेवटच्या टप्प्यात असता त्यामुळे सकाळचे स्वप्न जास्त सुस्पष्ट आणि लक्षात राहणारी असतात त्यामुळे तुम्हाला ती खास वाटतात ज्या हे स्वप्न तुम्हाला नीट लक्षात आहे तर ते कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पूर्ण होणार असे मला वाटते मित्रांनो स्वप्नाचा अतिविचार करतात काही जण गमतीने आठवून सोडून देतात आपल्याला स्वप्नाच्या मुळाशी जायचे नसेल तरी स्वप्न मालिका आपल्याला काय सूचित करत आहे हे जाणून घेणे रोचक असते बहुतेक स्वप्नात संबंध आपल्याला दैनंदिन परंतु या अनिश्चित स्वप्नाबाबत स्वप्न ज्योतिषशास्त्राने काही सूचना केल्या आहेत त्या सूचनाशी आपल्या स्वप्नांचे मेळ घालून पहावा म्हणजे अर्थबोध होण्यास मदत होते मित्रांनो वैज्ञानिकांच्या म्हणणे आहे असे की स्वप्न कोणत्याही वेळी पहा ती खरी होत नाही पण तुमच्यासाठी तो अंतर्मनाचा एक संकेत असतो जे तुम्ही तुमच्या मनात खोलवर लपवून ठेवले आहे आणि त्याला समोर जाणण्याची आवश्यकता आहे तुम्हाला स्वप्नांकडे अवश्य लक्ष दिले पाहिजे कारण तुम्ही जर त्यांना समजू शकला नाही तर तुम्ही बऱ्याच भावनांकडे दुर्लक्ष करत असता मित्रांनो स्वप्न खरी होतात का धार्मिक दृष्टिकोनातून आणि स्वप्नशास्त्रात विचार केला तर सकाळी पाहिलेले स्वप्न बऱ्याच वेळी सत्यात उतरतात यांचे कारण आहे असे की ब्रह्ममुहूर्त ही देवतांची वेळ मानली जाते यावेळी ऊर्जा शुभ आणि प्रबळ असते यावेळी जी इच्छा पूर्ण शक्तीने केली जाते ती पूर्ण होण्याची शक्यता वाढते स्वप्नशास्त्रानुसार सकाळी तीन ते सहा या वेळेत जे स्वप्न पाहतात त्यांची फलप्राप्ती सहसा सहा महिन्यात मिळताना दिसते मित्रांनो जर तुम्ही सायंकाळी झोपेत असाल तर ते सहा ते दहा वाजेपर्यंत असले आलेले स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता पन्नास टक्के असते तर बारा वाजता एखादे स्वप्न पाहत असाल तर ते स्वप्न पूर्ण होण्याची शक्यता ऐंशी टक्के असते जर तुम्ही नऊ ते दहा या वेळेस झोपत असाल आणि दहा ते बारा वाजता एखादे स्वप्न पाहिले तर ते पूर्ण होण्याची शक्यता नसते कारण तुम्ही दिवसभर जो विचार करता त्याच्याशी हे स्वप्न संबंधित असते दुपारच्या वेळी पाहिलेले स्वप्न पूर्ण होण्याची शक्यताही नसते पण जी स्वप्ने दिवसा झोपी गेल्यावर पडतात त्यांची फळे मिळत नाहीत म्हणजे त्या स्वप्नांचा जीवनाचा घडामोडीशी बिलकुल संबंध नसतो जे स्वप्न सकाळी उठल्यावर लक्षात राहतात नाही त्या स्वप्नांच्या जीवनाशी घडलेल्या घटनांचा संबंध नसतो जे स्वप्न लांबलचक व निरनिळा तुटक तुटक, तुटक ते ही दृश्याने पडते तेही खरे नसते भीतीमुळे किंवा चिंतेमुळे जे स्वप्न पडते ते अनिश्चित असते परंतु ते स्वप्न आत्मिक बळाने पाहिले असते ते खरे असते ईश्वराची भक्ती करून दुसऱ्या दिवशी रात्री तीच मूर्ती दिसणे हे शुभ फलदायक असते तसेच इच्छापूर्तीचे ते लक्षण असते पहिले वाईट स्वप्न पडून नंतर चांगले स्वप्न पडले तर त्या वाईट स्वप्नाचा काही एक परिणाम होत नाही आणि त्या स्वप्नाचा आपल्या आयुष्याशी संबंधही येत नाही वाईट स्वप्न केव्हा येतात आणि आपले स्वप्न इतरांना सांगावे की नाही शास्त्रानुसार तुमच्या कुंडलीत जेव्हा राहू केतू आणि शनी यांचा प्रभाव जास्त असतो तेव्हा तुम्हाला भीतीदायक स्वप्न पडू शकतात अशा परिस्थितीत अशा स्थितीत खराब स्वप्न येऊ नयेत यासाठी या ग्रहांची शांती करावी लागते जर या ग्रहांची स्तुती कुंडलीला अनुकूल असेल तर तुम्हाला जास्त वाईट स्वप्न पडणार आहे असेही सांगितले जाते की स्वप्नामुळे शुभ प्राप्ती होणार असेल तर ते स्वप्न कोणालाही सांगू नये तर दुसरीकडे स्वप्नामुळे अशुभ फल प्राप्ती होणार असेल तर ते कोणाला तरी सांगावे त्यामुळे वाईट होण्याची शक्यता टळते चांगले स्वप्न असे मानले जाते की जर एखाद्याने स्वप्नात स्वतःचा फळे खाताना पाहिले तर त्यांच्या अंगणात लक्ष्मीचा ढीग नक्कीच लागतो स्वप्नात स्वतःला खाटेवर झोपलेले पाहणे हे एक चांगले चिन्ह आहे जो माणूस स्वप्नात विषप्राशन करून मरताना पाहतो तो रोग आणि क्लेशापासून मुक्त होतो आणि खूप आनंद घेतो जो शोभ करत आहे किंवा स्वप्नात स्वतःला रडताना किंवा मरताना पाहतो तर त्याने घाबरू नये हे स्वप्न शुभ संकेत देत आणि त्याला भविष्यात पूर्ण सुख प्राप्त होते चांगल्या स्वप्नानंतर काय करावे रात्री झोपताना शुभ स्वप्न पडले तर त्यानंतर पुन्हा झोपू नका शुभ स्वप्न पाहून झोपी गेल्यास त्यांचे शुभ परिणाम व्यर्थ जातात पहाटेनंतर चांगले स्वप्ने पाहिल्यानंतर सकाळपर्यंत शक्य असल्यास भगवंतांची श्लोके म्हणा जेणेकरून स्वप्न खरे होण्यास मदत होईल वाईट स्वप्न जर स्वप्नात बूट चोरीला गेले तर ते रोग वाढवण्याचा संकेत आहे मधमाशींनी स्वप्नात घरामध्ये ओळ ठेवले तर भविष्यात काही अशुभ घटना घडण्याचे संकेत मिळतात जर स्वप्नात कुत्रा चावला आणि मास बाहेर काढले तर शत्रूकडून नुकसान होते स्वप्नात झाडू पाहणे खूप अशुभ आहे वाईट स्वप्न पाहिल्यानंतर करायचे उपाय रात्री वाईट स्वप्न पडल्यास त्याचे अशुभ परिणाम टाळण्यासाठी स्नान व ध्यान करून महावृत्युजय मंत्राचा जप करावा विष्णू सहसना किंवा भगवान शिवांच्या पंचाक्षरी मंत्राचा जप करावा किमान एक जपमाळा जप करावा हे उपाय केल्याने अशुभ स्वप्नांचे दुष्परिणाम दूर होतात त्याचप्रमाणे हे स्वप्न कोणालाही सांगू नका तर वाईट स्वप्न पाहिल्यावर लवकर झोपून जा त्यामुळे स्वप्नाचा परिणाम कमी होईल जर स्वप्नात पैसे दिसत असतील तर जर तुम्हाला स्वप्नात नाणी दिसली किंवा नाण्याचा आवाज आवाज आला तर तो शुभ असंकेत नाही असे स्वप्न आर्थिक दृष्टिकोनातून अशुभ असू शकते याचा अर्थ असा आहे की येणारा काळ तुमच्यासाठी कठोर महिन्यात असून आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे समजा असे स्वप्न पडले तर गरजूंना पैशांची मदत करा आणि किंवा मंदिरात दान करा कधी कधी लोकांना असे स्वप्न पडते की त्यात एखादी व्यक्ती नोट देत आहे असे स्वप्न खूप शुभ मानले जाते या स्वप्नाचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होऊ शकतो तसेच तुमची आर्थिक स्थिती मजबूत होणार असते संकेत देते तुम्ही खूप काळापासून आर्थिक अडचणीचा सामना करत असाल तर काही प्रमाणात संकटे कमी होतील जर तुम्हाला स्वप्नात फाटलेले किंवा जुन्या नोटा दिसल्या तर ते स्वप्न अशुभ मानले जाते याचा अर्थ आहे की येणारा काळ तुमच्यासाठी कठीण असू शकतो तुमच्या करिअरमध्ये चढ उतार होऊ शकतात समजा असे स्वप्न तुम्हाला पडले तर गरजवंत हवी असलेली एखादी वस्तू देणे तुम्ही स्वप्नात पाहिले की तुमचे पैसे चोरीच होत आहे तर ते स्वप्न शुभ मानले जाते याचा अर्थ असा आहे की तुम्हाला चांगला आर्थिक फायदा होणार आहे तुमची कामे मार्गी लागणार तसेच तुम्ही जी काही स्वप्ने पाहिली आहेत ती पूर्ण होणार असे स्वप्न पडले तर कोणाला त्याबद्दल बोलू नका त्वरित मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेऊन त्यांचा आभार व्यक्त करा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्रीस्वामी समर्थ नक्की लिहा धन्यवाद श्री गुंडे दत्त श्री स्वामी श्रीवास महाराज